नमस्कार, मी Dr.Archana Koyale तुमच्या सगळ्यांचं SoulShakti हबमध्ये स्वागत करते. आज नवरात्रीचा तिसरा दिवस आणि या ध्यान साधनेत परत एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या दिवशी आपण जोडले जातोय माता चंद्रघंटा यांच्याशी, धैर्य आणि संरक्षणाची देवी. त्यांच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, त्या वाघावर आरूढ आहेत आणि हातात दिव्य अस्त्र आहेत. त्यांच्या आभा मंडळाने भीती, नकारात्मकता आणि अडथळे दूर होतात आणि आपल्याला सामर्थ्य आणि धैर्य मिळते. चला तर मग आज माता चंद्रघंटा यांचे ध्यान करूयात. डोळे अलगदपणे बंद करायचे आहेत आणि श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. एक खोल दीर्घ श्वास आणि हळूहळू हा श्वास सोडायचा आहे. श्वास आत घेताना शरीरात धैर्य आपण अनुभवत आहोत अशी कल्पना करायची आहे. श्वास सोडताना आपल्या शरीरामधून, मनामधून आणि आपल्या आत्म्यामधून भीती, शंका बाहेर पडत आहे असा अनुभव घ्या. परत एकदा एक दीर्घ खोल श्वास. श्वास घेताना आत सामर्थ्य येत आहे आणि हळूहळू हा श्वास सोडताना मनामधला पूर्ण कमकुवतपणा निघून जात आहे. या श्वासावर काही सेकंद लक्ष केंद्रित करणार आहोत.
एक दीर्घ खोल श्वास आणि हळूहळू हा श्वास सोडायचा आहे. या श्वासाच्या लयीमध्ये स्वतःला मग्न करूयात. हळूवार शांतपणे जसंही तुम्ही या क्षणामध्ये स्वतःला अनुभव देताय, कल्पना करायची आहे की तुम्ही एका पवित्र मंदिरात आहात आणि हे पवित्र मंदिर सुवर्ण प्रकाशाने उजळलेलं आहे. सर्वत्र घंटानाद तुम्हाला ऐकायला येतोय. पूर्ण वातावरण पवित्र आहे. या सुवर्ण प्रकाशातून माता चंद्रघंटा प्रकट होत आहेत. वाघावर आरूढ आहेत. त्यांचा आभा तेजस्वी पण प्रेमळ आहे. रक्षण करणारी ही माता पण अतिशय शांत चित्त त्यांचा अनुभव आपण घेत आहोत. त्यांच्या अस्त्रामधून दिव्य शक्ती झळकत आहे. कपाळावरील अर्धचंद्र रुपेरी प्रकाश आपल्याला दिसतोय. त्या जवळ येत आहेत आणि त्यांच्या वाघाची गर्जना सर्व भीती नष्ट करत आहे. त्या आपला हात आपल्या भोवती आपल्या डोक्यावर ठेवत आहेत आणि तुमच्या भोवती हा सुवर्ण कवच तयार होत आहे. हे त्यांच्या संरक्षणाचं सामर्थ्य आहे. आता कोणतंही संकट तुम्हाला स्पर्श करू शकत नाही. त्यांचा सुवर्ण प्रकाश तुमच्या हृदयामध्ये उतरत आहे. तो संपूर्ण शरीरभर पसरतोय.
धैर्य, संरक्षण आणि शक्ती भरतोय. मनात म्हणा, मी निडर आहे, मी संरक्षित आहे, मी सामर्थ्यवान आहे. भीती जिथे असेल तिथे हा प्रकाश आपल्यासाठी काम करतोय. मनामध्ये हे दृढ निश्चय आपण घेऊयात आणि स्वतःला परत एकदा तयार करूयात. मनात ही वाक्य मोठ्याने म्हणायची आहेत. मी निडर आहे, सामर्थ्यवान आहे. दैवी शक्ती नेहमी माझं रक्षण करते. मी धैर्याने आणि आत्मविश्वासाने पुढे जात आहे. मी निडर आहे, मी सामर्थ्यवान आहे. दैवी शक्ती नेहमी माझं रक्षण करते. मी धैर्याने आणि आत्मविश्वासाने पुढे जात आहे. ही वाक्य आपल्या मन आणि आत्म्यात खोलवर जाऊ द्यात. एक दीर्घ श्वास आणि हा श्वास हळूहळू सोडायचा आहे. माता चंद्रघंटा यांच्या सहवासात आपल्यामधली पूर्ण भीती आपण बाहेर काढली आहे. आपल्या आयुष्यात येणाऱ्या संकटांसाठी निडरपणा, सामर्थ्य, धैर्य, आत्मविश्वास आपण घेऊन चाललो आहोत. आपल्या खऱ्या आयुष्यात या सगळ्या गोष्टींची अतिशय मदत आपल्याला होणार आहे. चला तर मग आपल्या आयुष्यामध्ये वापस जाऊयात. हळूहळू आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. माता चंद्रघंटा यांचे भरभरून आशीर्वाद घेऊन आपण आपल्या मार्गाने निघालेलो आहोत. माता चंद्रघंटा यांचे आभार माना. त्यांनी तुमच्या जीवनात धैर्य आणि संरक्षण दिलेले आहेत.
आणि या शक्तीसोबत आता इथून पुढे आपल्याला राहायचं आहे. चला तर मग एक दीर्घ श्वास आणि आपल्या जागेवर वापस यायचं आहे. तुमच्या दोन्ही हातांनी घर्षण करून ही ऊर्जा आपल्या शरीरावर पसरवायची आहे. धन्यवाद.